नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण सव्वीस जानेवारी स्पेशल रांगोळी काढणार आहोत. इटुकल्या पिटुकल्या छोट्या आणि झटपट अशा तीन रांगोळ्या आपण काढणार आहोत. पहिले असे मोठे मोठे डॉट देऊन घ्यायचे आहेत तिरंगा कलरचे, केशरी, पांढरा आणि आता हिरवा. नंतर आपण वाटीच्या साहाय्याने त्याला गोलाकार ह्याच्यामध्ये आपण प्रेस करून घेणार आहोत, मोठा थोडंसं हे करून घेणार आहोत. तर आपले सगळे प्रेस करून झालेले आहेत. तर आपण एका काठीच्या साहाय्याने त्याला गुलाबाचा आकार देऊन घेणार आहोत. पहा, असं गोल असं आपण चक्री काढली आधी आणि त्याच्यानंतर आपण असं पानाचा त्याला आकार दिल्यासारखं देणार आहोत. मस्तपैकी आपले असे तीन गुलाब तयार होणार आहेत तिरंगा कलरमध्ये. त्याच्यानंतर आपण एक निळा डॉट असं पांढऱ्या गुलाबामध्ये आपण देऊन घेणार आहोत. चला तर आपला गुलाब काढून कंप्लीट होत आहे. तिरंगा आकारमध्ये आपण हे छोट्याशा जागी काढू शकू अशी रांगोळी आहे आणि झटपट आपण हे हार्डली आपल्याला दोन ते तीन मिनिटं लागतात ही रांगोळी काढण्यासाठी. हे बघा, आपण निळा डॉट असं देत आहोत त्याच्यामध्ये, म्हणजे तिरंगासारखं वाटेल. तर आपली ही रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे काढून. थोडंसं आपण फिनिशिंग करत आहेत त्याला व्यवस्थित. चला तर मग आता आपण दुसरी रांगोळी काढूयात. एक बांगडी घ्यायची आहे आपल्याला प्रथम. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ऑरेंज कलर भरणार आहोत. मोठा डॉट टाकायचा आहे, मग त्याला बोटाच्या साहाय्याने आपण पसरवून घेणार आहोत. त्याला गोलाकार येईल असा. थोडीशी कमी पडलेली आहे मला ऑरेंज कलरची रांगोळी, तर आपण आणखीन थोडी रांगोळी त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पहा अशा पद्धतीने. आता याच्यानंतर आपण पांढरा रंग घेणार आहोत. मोठा डॉट टाकायचा आहे पांढऱ्याचा सुद्धा. असं गोलाकार ह्याच्यामध्ये आपण पसरवून घेणार आहोत व्यवस्थित.
आता हिरवा कलर घेत आहोत आपण, तोही असाच पसरवून घेणार आहोत. गोलाकार दिशेमध्ये थोडंसं पसरवून घेत. आता निळा कलर देऊयात आपण. आला का नाही आपला झेंड्याचा कलर. तर आता आपण बांगडी काढून टाकूयात बाजूची. त्याच्यानंतर आपण पांढरे छोटे छोटे डॉट आपण रांगोळी टूलच्या साहाय्याने आपण देणार आहोत. गोल ह्याच्या आकारामध्ये आपण असे आपण टिपके देऊन घेणार आहोत. कंप्लीट होत आलेले आहेत आपले टिपके काढून. हे आपण दारासमोर पण काढू शकतो किंवा असं बाजूला पण काढू शकतो. खूप सुंदर अशी वाटत आहे ही रांगोळी. पहा तर मग आपली रांगोळी काढून कंप्लीट झालेली आहे ही सुद्धा. आता आपण प्रत्येक पांढऱ्या डॉटला थोडंसं पसरवून घेणार आहोत आपण अशा पद्धतीने. आता आपण त्याच्यामध्ये ऑरेंज कलर भरणार आहोत. पहा तर किती सुंदर वाटत आहे आपली रांगोळी. आपण असं खूप झटपट अशी ही रांगोळी काढू शकू आणि दिसायलाही सुरेख वाटते. पहा आपली छोटीशी रांगोळी काढून तयार झाली आहे. वरती आपण जय हिंद असं लिहूया. आपला जो झेंड्याचा जयघोष आहे आपण तसं लिहित आहोत, म्हणजे खूप सुंदर वाटेल. आणि त्याच्या बाजूने दोन उभे दंड देऊयात. कॅमेरा ॲडजस्ट केल्यानंतर कंप्लीट दिसेल रांगोळी. चला तर आपली रांगोळी काढून ही सुद्धा कंप्लीट झालेली आहे. दोन नंबरची रांगोळी, झटपट रांगोळी.
अशा पद्धतीने आपण हे दोन दंड काढलेले आहेत. पहा किती सुंदर वाटत आहे रांगोळी आपली. त्याच्याखाली ऑरेंज कलरचे छोटे छोटे टिपके देतो आहेत आपण आणि त्याच्याखाली ग्रीन कलरचे. पहा किती सुंदर वाटत आहे रांगोळी, खूप कमी कमी वेळेत आणि कमी जागेमध्ये. परत त्याच्यामध्ये आपण निळे सुद्धा छोटे छोटे डॉट दिलेले आहेत. जसा झेंड्याचा कलर येतो त्याप्रमाणे आपण ॲडजस्ट करून कलर असे दिलेले आहेत. खूप सुंदर वाटत आहे रांगोळी. चला तर आपण आता झटपट तिसरी रांगोळी पाहूयात कशी काढायची ती. ती आपण बांगडीच्या साहाय्यानेच काढणार आहोत. असे तीन फुलं काढायचे आहेत आपल्याला बांगडीच्या साहाय्याने. आधी निळा कलर वापरूयात आपण. बांगडीच्या मध्ये आपण छोटे छोटे, चला तर छोटे छोटे आपण बांगडीच्या आकारामध्ये टिपके देऊन घेणार आहोत. तर आपले छोटे छोटे असे टिपके देऊन कंप्लीट झालेले आहेत. आपण आता ती बांगडी बाजूला करणार आहोत आणि एका काडीच्या साहाय्याने आपण मधल्या दिशेने ओढून घेणार आहोत. सॉफ्टली असे ओढून घेणार आहोत अलगदपणे, म्हणजे तो फुलाचा आकार येईल. त्याच्यामध्ये परत निळाच डॉट दिलेला आहे आपण, तो पसरवून घेतला आहे. चला तर आता आपण बांगडी ठेवून आता पांढऱ्या रंगाचे आपण डॉट काढणार आहोत अशा पद्धतीने. तर आपण याच्यामध्ये आता पांढऱ्या रंगाचे छोटे छोटे डॉट देऊन घेणार आहोत बांगडीच्या आतल्या साईडला. पूर्णपणे कंप्लीट होत आलेले आहेत आपले ड्रॉप काढून. चला तर आता आपण बांगडी काढून घेऊयात आणि परत काडीच्या साहाय्याने आपण त्याला फुलाच्या आकाराचा शेप देऊन घेणार आहोत. नाही, आता आपण पहिलं ऑरेंज कलरचे सुद्धा आपण छोटे छोटे डॉट काढून घेऊयात. आधी एकदाच आपण फुलाचा आकार देऊन घेऊयात. तुम्ही हाताने सुद्धा टिपके देऊ शकता मोठे मोठे, किंवा रांगोळी टूलच्या साहाय्याने सुद्धा देऊ शकता. पहा तर आपले काढून झालेले आहेत व्हाईट आणि ऑरेंज कलरचे. आता आपण काडीच्या साहाय्याने त्याला फुलाचा आकार देऊन घेत आहोत. पहा किती सुंदर वाटतोय ना झेंड्याचा कलर. त्याच्यामध्ये आपण पांढरा डॉट देणार आहोत आणि पसरवून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता नंतर ऑरेंज कलरचे आपण फूल काढत आहोत. त्यालाही आपण ऑरेंज कलरचा डॉट देऊन घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण व्हाईट रंग भरूयात.
ह्याच्यामध्ये आपण निळा रंग भरलेला पांढऱ्या रंगामध्ये. चला तर आता आपण खाली पानं काढूयात. आपल्याला तीन मोठी मोठी पानं काढायची आहेत, त्यासाठी आपण खूप मोठे मोठे डॉट देऊन घेणार आहोत हिरव्या रंगाचे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला थोडंसं खालच्या साईडला ओढून घेणार आहोत अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण काडीच्या साहाय्याने त्याला थोडंसं आपण रंग भरूया आतमध्ये आणि आपण काडीच्या साहाय्याने त्याला मस्तपैकी असा पानाचा शेप देऊन घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं पान आलेलं आहे. पहा असं. आता आपल्याला आणखी दोन पानं काढायची आहेत. व्यवस्थित शेप आला पाहिजे म्हणून त्याला थोडंसं वाटीच्या साहाय्याने मी दाबलेलं आहे जागीच. आता आपण काडीच्या साहाय्याने असं त्याला छोट्या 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 रेघा काढून घेऊयात, व्यवस्थित वाटेल असे. पहा तर किती सुंदर शेप आलेला आहे त्याचा पानांचा. तर आपली ही सव्वीस जानेवारी स्पेशल अशी तीन झटपट रांगोळ्या काढून तयार होत आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला या झटपट रांगोळ्या कशा वाटल्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपली तिसरा पान काढून कंप्लीट होत आहे. अशा पद्धतीने आपल्या तिन्ही रांगोळ्या काढून तयार झाल्यात. आता आपण मध्ये मध्ये थोडेसे डॉट देऊन घेणार आहोत, म्हणजे ते इक्वलाइज झालं पाहिजेत सगळे फुलं, पानं. तर निळ्या कलरचे डॉट दिलाय आपण, त्याला पण आपण पसरवून घेणार आहोत. हिरव्या कलरचा डॉट देऊन घेणार आहोत टिपका. त्याच्यामध्ये पांढरा भरला, ह्याच्यामध्येही पांढराच भरला. थोडीशी रांगोळी पसरलेली आहे, ती आपण पुसून घेत आहोत. मध्ये आपण हिरवा डॉट देत आहोत, त्याच्या खाली पण हिरवाच डॉट दिलेला आहे. तर आपण थोडंसं पसरवून घेऊयात. त्याच्यामध्ये मात्र आपण पांढराच रंग दिला आहे. चला तर आपली पूर्ण आता रांगोळी थोडासा ऑरेंज कलरचा एक डॉट देऊन घेऊयात, ऑरेंज फुलाच्या शेजारी असा डॉट देऊन घ्यायचा आहे आणि पांढऱ्या कलरने परत त्याच्यामध्ये टिपका द्यायचा आहे.
चला आता आपली ही रांगोळीसुद्धा काढून पूर्णपणे कंप्लीट होत आहे. पण निळाही डॉट देतो निळ्या फुलाजवळ, सुरेख वाटलं पाहिजे म्हणून, आणि पांढऱ्या फुलाजवळ पांढरा डॉट. पहा किती सुरेख वाटत आहे. ही पण चार ते पाच मिनिटांमध्ये काढून होणारी झटपट अशी रांगोळी आहे. कमीत कमी वेळेमध्ये होणारी ही रांगोळी आहे. तर आपली पूर्ण रांगोळी काढून झालेली आहे. प्लीज आपण त्याच्यावरती एक आपण स्टेटमेंट लिहूयात, वंदे मातरम, म्हणजे कसं खूप छान वाटेल. पहा वंदे मातरम मी व्हाईट रंगाने रांगोळी काढलेली आहे, त्याच्याने खूप छान वाटत आहे हे काढलेलं. Thank you. माझ्या तिन्ही रांगोळ्या झटपट अशा सव्वीस जानेवारी स्पेशल काढून झालेल्या आहेत.